बघू शकता, आमच्या किचनच्या खिडकीतून सूर्यास्त झालेला दिसतोय. चला, संध्याकाळचे 6 वाजलेत. असं मस्त संध्याकाळचं आमच्या किचनमधून असं सूर्याचं दर्शन भेटतं. सकाळी नाही भेटत, पण संध्याकाळचं तर भेटतंच. समोर आहे ते फायर ब्रिगेडचं मैदान आहे आणि इकडे कबूतर आहेत, रोज आमच्याकडे येणारे हे असे. त्यांना असं पाणी वगैरे घातलेलं आहे, खायला वगैरे सगळं आम्ही टाकतो आणि ते मटक्यात त्यांना पाणी घालते. मग ते रोज सकाळी कावळे आणि कबूतर तर दिवसभर असतात. ते पूर्ण मटकं भरलेलं सगळं संपलंय. तर चला, आता मस्त चहा बनवूया. बघू शकता बाहेरचं वातावरण कसं आहे. पाठीमाग झाडं असल्यामुळे एकदम थंड वातावरण आहे. हवा तर खूप छान येते, पण इकडं मच्छर तर असतातच. थंडी आता कमी झाल्यामुळे मच्छरला थोडंसं कमी झाले. आता काचा बंद करून घेते. नमस्कार मंडळी, कशात? मस्त मजेत ना? एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आता संध्याकाळी वाजलेत 6, 7ला 5 मिनटं कमी आहेत. आता झाडू वगैरे मारला, चहा ठेवला, चहा तशीच ते आणि आता दिवाबत्ती लावून घेणार आणि मग तुमच्याशी थोडेसे बोलते. झाड छोटंसं आणलेलं आहे मी आणि हे चपलाचं स्टँड आहे. चपला स्टँडवरती हे असं हे ठेवलेलं आहे आणि किती छान असं हिरवंगार आणि मस्त असं टवटवी झालेलं आहे, बघू शकता. रोज सकाळी संध्याकाळी रोज त्यावरती स्प्रेनं पाणी आम्ही घालते त्याला, त्यामुळे बघू शकता मस्त असं झाड आलेलं आहे. आणि मला वाटतं 8-10 दिवस झालेले, एकदम कोळसलं होतं. आणि बघू शकता रोज पाणी त्याला स्प्रे करून कसं टवटवी दिसते आणि छान वाटतं असं घरी मनी प्लेंटचं असं रोपटं घरी असलं की दिसायला पण छान वाटतं आणि मनाला पण प्रसन्न वाटतं. बघू शकता. तर चहासुद्धा माझा झालेला आहे. आणि हा कोकणातला मेवा आलेला आहे. त्याला काय बोलतात, मसाले कांडी किंवा काही ती बोलतात काय माहीत, पण छान लागतं. ती कोकणातली काकी समोरचे आहेत, ती गावाला गेले की घेऊन आले की हे आम्हाला देतातच थोडे. आणि हा गावचा कढीपत्तासुद्धा आणलेला आहे. बनवणार आहे रेशनिंगच्या तांदळापासून भाकरीला जे दळून आणलेले पीठ त्यापासून मस्त असे आंबोळे सॉफ्ट असे बनवणार आहे. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया.
रोज रोज आपल्याला भाकरीचा तर कंटाळा येतोच, तर मी आज बनवणार आहे. हे गावावरून तांदळाचं पीठ दिलेलं आहे, आपल्या रेशनिंगच्या तांदळाचं आहे पीठ. हे भाकरीसाठी पीठ दिलेलं आहे. त्या पिठापासून मी मस्त अशा आंबोळ्या बनवणार आहे. तर चला, वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. आंबोळी बनवायला काय अंदाज, पाण्याचा अंदाज वगैरे असं काही लागत नाही. आपल्याला कितपत पीठ भिजवायचं आहे त्यानुसार आपण पीठ भिजवून घ्यायचं. तर मग चला, मी आता एक तांब्याभर पाणी घातलेलं आहे छोटंसं. यामध्ये आता चाळून घेतलेलं पीठ मिक्स करून घेणार आहे. भाकरीचं पीठ आहे त्यामुळे छान आंबोळे येतात. छान आता मिक्स करून घेऊया. आपली झटकी पीठ पट आपल्या आंबोळ्या होतात भाकरीच्या पिठापासून, नाही तर मग काय तांदूळ भिजवा, बारीक करा, परत ते संध्याकाळी आंबवायला ठेवा, हे झंझटमारी नाही ह्या पिठाला. आपले भाकरीचं पीठ आहे दळून आणलेलं आहे चक्कीवरून, गावावरून आणलेलं आहे, त्यामुळे एवढं काही चिकट नाही आहे. थोडंसं पाणी पीठ लागेल, खूपच पातळ आहे. यामध्ये पीठ घालून घेते अजून. यामध्ये जिरंसुद्धा टाकू शकता, पण आमच्यात जिरं कोणाला आवडत नाही आहे, त्यामुळे मी जिरं नाही टाकणार. आपल्या बाजूला आंबोळीचं भांडंसुद्धा तापते, त्याला तापायला उशीर लागतो बेड्याचा असल्यामुळे, त्यामुळे पीठ भिजवायच्या आधीच ते भांडं मी तापायला ठेवले गॅसवरती. थोडंसं मी यामध्ये पाणी घालून घेणार आहे. चवीपुरतं मीठ टाकणार. चवीपुरतं मीठ घातलं. ते पेलन छान असं एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. बघू शकता आपलं तवासुद्धा तापलेला आहे. आता तेल लावून घेऊया. याला कांद्याला सुद्धा लावतात, कांद्याला किंवा नारळाची केसरी असते, केळीचा पाण्याचा देठसुद्धा, पण मी उलातनं लावते.
प्रत्येक वेळेला असं पीठ हलवून घ्यायचं, नाही तर काय होतं, पाणी वरती येतं आणि पीठ खाली आळून बसतं. त्यामुळे प्रत्येक वेळेला आपण आंबोळी टाकेल, त्या पीठ घालेल त्यावेळेला असं हलवत राहायचं. गॅस फास्टच ठेवायचा. चला, आपली आंबोळी छान अशी पचलेले बघू शकता. बाजूने असे कडा सुटलेले आहेत. बघू शकता, मस्त आपली आंबोळी अशी पचलेले. त्या मी पलटी करून घेते. बघू शकता, मस्त अशी आंबोळी झालेली आहे. बघू शकता, खाण्यासाठी आपले आंबोळे छान असे तयार झालेले आहेत. सोबत आहे आपलं सांबर आहे, खोबऱ्याची चटणी आहे आणि मस्त असे सॉफ्ट अशा आंबोळ्या आपल्या खाण्यासाठी तयार झालेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.